हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art Of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण झटपट होणारं मन्चुरिअन बनवणार आहोत. आपण कोबीचं नाही तर गोबी मन्चुरिअन बनवणार आहोत. हो, खरंच आपण आज फ्लावरचं मन्चुरिअन बनवणार आहोत. तर अगदी सुंदर असं होतं, रेस्टॉरंटसारखंच ह्याची चवसुद्धा येते आणि हे दिसतं सुद्धा तेवढंच छान, चवीला तर एकदम अप्रतिम लागतं. तुम्ही हे एखाद्या प्रोग्राम पार्टीसाठी नक्कीच बनवू शकता. तुम्ही पाहू शकता हे किती सुंदर असं झालेलं आहे, हे पहा. तर तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजेच अशा हटके आणि युनिक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. फ्लावर घेतलेला आहे, हे पहा. तर हा अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे, छोट्या साईजमध्येच करून घेतलेला आहे. म्हणजे आता इथे मी हे कोमट पाणी घेतलेलं आहे एका बाउलमध्ये आणि यामध्ये हे मीठ घातलेलं आहे आणि या मिठाच्या पाण्यामध्ये ही फ्लावर आहे ती मी टाकून घेते. म्हणजे याने काय होईल, यामध्ये जर छोटे किडे असेल आणि हा मी अगदी 10 ते 15 मिनटं असा यामध्ये डीप करून ठेवणार आहे. आपण अशा प्रकारे पदार्थ बनवणार आहोत की हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीनं असं खातील. तर इथे मी हे 3 चमचे मैदा घेतलेला आहे आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर घालते. तर तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा याला छान असा कुरकुरीतपणा येतो. तर दोन्ही पीठं मी मिक्स करून घेतलेले आहेत आणि यामध्ये आता मी ब्लॅक पेपर घालते. तर हा असा थोडासा क्रश करून घालते. यामध्येच ब्लॅक पेपर घातल्यावर याला चव खूप छान येते. करताना अगदी या जो आपण जी स्लरी बनवणार आहोत त्यामध्येच ब्लॅक पेपर टाकून घ्या. थोडीशी मिरची पावडर टाकून घेऊया. तुम्ही इथे फूड कलरचा सुद्धा वापर करू शकता आणि चिमूटभर मीठ घालूया. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेऊया आणि हे मिक्स करूया. थोडंसं हे जाडसरच ठेवायचं आहे.
तर हे पहा अशा प्रकारे, आणि हे छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये लम्स राहायला नको आहेत. आता आपण ही जी फ्लावर आहे तर त्यामधलं पूर्ण पाणी काढून घेणार आहोत. तर हे पहा, ही प्रोसिजर मस्ट आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता ह्या पाण्यामध्ये अगदी त्याच्यामध्ये जे फ्लावरमध्ये लहान लहान काळं जरी हे असलं तरीसुद्धा या पाण्यामध्ये निघून जातं. हे पाहू शकता तुम्ही. तर आपलं ही स्लरीसुद्धा तयार झालेली आहे. तर त्यामध्ये आपण आता हे तुकडे टाकून घेऊया आणि हे डीप फ्राय करून घेऊया. हे घोळून घ्यायचे त्याच्यामध्ये, म्हणजे याला छान असं कोटिंग येईल. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलंच आहे, तर त्यामध्ये आपण हे घालूया. एका साईडनी झाल्यावर दुसऱ्या साईडने हे पलटी करून घेऊया. तर हे पहा, हे सुंदर असे तयार झालेले आहेत. हे पहा किती क्रिस्पी आणि कुरकुरीत असे झालेले आहेत. हे पहा, आता हे काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत छान असा आवाज येतोय. आता बाकीसुद्धा अशाच प्रकारे करून घेऊया. तर हे पहा, हे सुद्धा अगदी कुरकुरीत छान असे क्रिस्पी तयार होतात. आता हे तयार झालेले आहेत. तर पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे आणि हे मी लसूण बारीक चिरून घेतलेला आहे आणि आलंसुद्धा तशाच प्रकारे बारीक केलेला आहे. तर हे पहा, हे छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये कांदा घालून घेऊया. आणि हे आपल्याला फुल गॅसवरच करायचं आहे. तर यामध्येच मी आता शिमला मिरची घालते. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. थोडंसं मीठ घालूया, कारण आपण यामध्ये जे सॉसेस घालणार आहेत त्यामध्ये सुद्धा मीठ असणार आहे म्हणून. एक चमचा सोया सॉस घालूया.
एक चमचा टोमॅटो सॉस आणि हे छान मिक्स करून घेऊया. याची छान टेस्ट वाढवण्यासाठी जर तुमच्याकडे व्हिनेगर असेल तर तुम्ही व्हिनेगर घाला किंवा तुम्ही लिंबाचा रस घातला तरी चालेल. 2 मिनटं हे असं छान परतून घेऊया आणि यामध्ये आपण जी स्लरी बनवलेली होती मैदा आणि कॉर्नफ्लोअरची, तर ती थोडीशी घालूया, म्हणजे याने छान असं बाइंडिंग याला येईल. आणि अगदी मिनिटभर हे परतून घेऊया आणि थोडंसं पाणी घालून घेऊया. आणि हे जे आपण मन्चुरिअन बनवलेले आहेत ते घालूया आणि हे छान परतून घेऊया. इथे तुम्हाला जर ब्लॅक पेपर घालायचा असेल जास्तचा तर तो सुद्धा तुम्ही घालू शकता. इथे मी हिरवी मिरची घातलेली नाही आहे, तर तुम्हाला तिखट हवं असेल तुम्ही घालू शकता, कारण मी लाल मिरची पावडर घातलेली होती. आणि हे अगदी 1 मिनटं परतून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं हे आपलं मन्चुरिअन तयार झालेलं आहे. तर हे पहा किती सुंदर असं आपले हे फ्लावरचं मन्चुरिअन तयार झालेलं आहे. हे पाहू शकता अगदी सुंदर असं होतं. आणि हे तुम्ही एखाद्या प्रोग्रामला पार्टीसाठी बनवूनसुद्धा ठेवू शकता. अगदी छान 2 ते 3 तासापर्यंत हे छान कुरकुरीत राहतात. म्हणजे तुम्ही बनवून अगदी ही जी आपला जो मंचुरियनचा मसाला आहे तो वेगळा सेपरेट ठेवायचा आणि जेव्हा तुम्हाला प्रोग्रामसाठी हवं तेव्हा तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. तर तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल, तर नक्की बनवून. तर अशाच हटके आणि युनिक रेसिपींसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.